नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, सिने इंडस्ट्रीत कास्टिंग काउचचे अनेक धक्कादायक प्रकार हे समोर येत असतात. केवळ अभिनेत्रीच नव्हे तर अभिनेत्यांनाही कास्टिंग काउचचा सामना करावा लागला आहे. अनुपमा फेम अभिनेता सुधांशू पांडे याला देखील कास्टिंग काउचचा अनुभव आला. कॉम्प्रोमाइज कर, तुला रोल देतो अशी ऑफर दिग्दर्शकाने दिल्याचा खुलासा सुधांशूने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत केला. सुधांशूने दिलेल्या एका मुलाखतीत याबद्दल सांगितलं. तो म्हणाला, एका प्रसिद्ध दिग्दर्शकाने कॉम्प्रोमाइज करण्याच्या बदल्यात काम दिलं होतं. पण ते आता या जगात नाहीत. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. ते एक उत्तम दिग्दर्शक होते. कॉम्प्रोमाइज करून मला रोलची ऑफर देण्यात आली होती. त्यांच्याबद्दल माझ्या मनात वाईट काहीच नाही. ते तुमच्यासमोर एक ऑफर ठेवतात, ते स्वीकारायचं की नाही ते तुम्ही ठरवायचं असतं. जेव्हा मला वाटतं की माझ्यासाठी हे ठीक नाही तेव्हा मी नम्रपणे नकार देतो. जर कोणी चुकीचं वर्तन केलं तर मी त्यांच्या कानाखाली मारू शकतो. कोणी मला जबरदस्तीने एखादी गोष्ट करण्यास सांगितली तर मी त्याच्यावर रागावू शकतो. हे प्रत्येकासाठी अगदीच सामान्य आहे आणि प्रत्येकाने योग्य गोष्टीसाठी आवाज उठवला पाहिजे, असेही सुधांशू म्हणाला. दरम्यान सुधांशूने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. अनुपमा मालिकेमुळे त्याला प्रसिद्धी मिळाली. सिंग is king, 10 कहानियाँ, the myth अशा सिनेमांमध्येही तो झळकला आहे.